जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी जीएसटी कर्मचाऱ्यांचे निदर्शने. जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यातले कर्मचारी संपावर गेले आहेत. या संपामध्ये SANGLI जिल्ह्यातील वेगवेगळ्या विभागाचे शासकीय कर्मचारी सहभागी झालेले आहेत. जीएसटी कर्मचारी संघटनेकडून देखील या संपामध्ये सहभाग घेण्यात आला असून जीएसटी कार्यालयासमोर सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत निदर्शने केलेली आहेत. तसेच सरकारने तातडीनं कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा कर्मचारी संघटनेकडून देण्यात आला आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेमार्फत पुकारण्यात आलेल्या संपाला आम्ही राज्य वस्तुभर कर्मचारी संघटना SANGLI जिल्हा संपूर्ण 100% कर्मचारी आज आम्ही संपामध्ये सहभागी झालो आहोत. आज आमची सगळ्यात मुख्य मागणी जी आहे की जुनी पेन्शन 1982च्या नुसार लागू झालीच पाहिजे. ह्याकरता आम्ही सर्व कर्मचारी आम्ही 100% ह्यामध्ये सहभाग घेतला आहोत आणि ज्या पद्धतीनं संघटनेमार्फत पुढील आदेश येतील त्या पद्धतीनं हा संप बेमुदत यशस्वी करण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. कारण शासनाबरोबर ज्या काही बोलण्या झाल्या काल त्यातून योग्य मार्ग निघाला नाही आणि हा बेमुदत संपाचा जो पुकारलेला आहे तो आजपासून आम्ही सुरू केलेला आहे आणि 100% हा संप यशस्वी होऊन आमच्या मागण्या पूर्ण करूनच आम्ही हा संप यशस्वी करून दाखवणार. जय संघटना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.